नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ई पीक पाहणी DCS version 3 mobile app हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये एक नवीन सुविधा देण्यात आलेली आहे. गावचे खातेदारांची पीक पाहणी पाहण्याची सुविधा या ठिकाणी उन्हाळी पीक पाहणी 2024साठी देण्यात आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याने शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ई पीक पाहणी DCS version 3 mobile app ऑफलाईनमध्ये केलेली पीक पाहणी नेटवर्कमध्ये आल्यावर अपलोड करण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता ई पीक पाहणी सुधारित शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. याच्यामध्ये ई पीक पाहणी DCS version 3 mobile app पीक पाहणी नोंदणीनंतर 48 तासातील दुरुस्ती किंवा नष्ट करण्याची सुविधासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढे शेतकऱ्यांसाठी अत्यंत एक महत्त्वाचे अपडेट आहे. बांधावरच्या झाडाची नोंदणी कशी करावी हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला याच्यातून पाहायला मिळणार आहे. ई पीक पाहणी DCS version 3 mobile ॲपमध्ये बांधावरची झाडे कशी नोंदवावीत याची सुविधासुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ई पीक पाहणी, ई पीक पाहणी DCS हे व्हर्जन तुम्हाला प्ले स्टोअरवरून जाऊन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला हा जो डेमो तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी असा ओपन करायचा आहे. याच्यावरती पुढं जायचं आहे, महसूल विभाग या ठिकाणी निवडावर क्लिक करायचं आहे. जो तुमचा जिल्हा आहे तो तुमचा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन आणि इतर, तर तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी चालू तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. तो केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी विभाग दाखवल, जिल्हा दाखवल, तालुका दाखवल आणि तुमच्या गावाचं नाव दाखवल. हा जो आयकॉन दिसत आहे हिरव्या कलरचा तो तुम्हाला क्लिक करायचा आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम खातेदार निवडा असं दाखवल. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. जर तुमच्याकडे गट क्रमांक असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये टाकून शोधावरती क्लिक करू शकता किंवा पहिले नाव टाका किंवा मधले नाव टाका, आडनाव टाका. आता तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक 4 अंकी सांकेतिक क्रमांक येतो, तो सांकेतिक क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि या हिरव्या आयकॉनवरती क्लिक करून पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी कायम पट चालू निवडा, पीक माहिती नोंदणा, बांधावरची झाडे अपलोड आणि पीक माहिती आणि गावचे खातेदाराची पीक पाहणी याच्यावरती आता ही नवीन सुविधा देण्यात आली आहे. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुम्हाला यादी दाखवल. हा याच्यामध्ये आपण पाहू शकता की या हिरव्या कलरमध्ये जे ब्लर केलेलं आहे त्याच्यावरती यांची नोंदणी झालेली आहे. तुमच्या गावातील यादी आलेली आहे आणि या डोळ्यासारखं चिन्ह दिसतंय, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही काय काय पेरणी केलेली आहे सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.